म्हणती, हर पल मेरी याद तुम्हें तडपाएगी. जसं म्हाताऱ्यानं गाठोडं फेकलं तसं तू जब जब मुझको पुकारे. उदाहरण सांगत असते पहा. एकदा काय झालं, एका मुलाचे वडील, एकुलता एक मुलगा होता, त्याच्या वडिलांना खूप कष्ट केलं, खूप शिकवलं त्या मुलाला. काही कालावधीने तो मुलगा अधिकारी झाला, त्याला पगार होता चांगला, एक दीड लाख रुपये पगार असेल. मग त्या पोरानं एक दिवस गावाकडे आला सुट्टीसाठी आणि वडिलांना म्हणे, बाबा तुम्हाला काहीतरी घेऊन देऊ का? तर बाप म्हणे, माझं काय म्हणे, दहा गेले पाच राहिले, पिकलं पान कधी गळून पडून सांगता येत नाही, आता कशाला काय घेतो? नाही म्हणे, सांगा ना तुम्हाला काहीतरी घेऊन देऊ का? त्यावेळी बापानं सांगितलं, रोज जातो म्हणे बकरे घेऊन, एक काम कर म्हणे, तू एखादा मोबाईल घेऊन दे, त्याच्यामध्ये अभंग, हरिपाठ, गवळणी, काकडा, भजनं ऐकत बसल. पोरानं पंधरा हजाराचा अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला. त्यासोबत मोठे मोठे कानामध्ये इयरफोन आले होते घालायला. त्याला आपण कधी कधी येडे फोन म्हटलं पाहिजे, पण ते जर कानात घातले शेजारचं काय बोलत हे काहीच कळत नाही. कानात घातले, दुसऱ्या दिवशी म्हाताऱ्यानं त्या पोरानं त्याच्यामध्ये अभंग, हरिपाठ, गवळणी, भजनं, काकडा आणि हिंदी पिक्चरचे गाणे भरून आणले होते. दुसऱ्या दिवशी म्हाताऱ्यानं कानात इयरफोन घातले, बकऱ्या सोडल्या आणि म्हातारा डोंगर चढत होतं. म्हातारा डोंगर चढतानाही नाचत होतं. गावातलेच एक महाराज होते, पंधरा सोळा वर्षाचे महाराज, म्हणतात म्हातारा आज डोंगर चढताना नाचतोय कमून. जवळ जाऊन पाहिलं तर कानात इयरफोन घातलेले, म्हाताऱ्याला कुठं आवाज येतोय. एक इयरफोन हळूच काढला आणि स्वतःच्या कानात घातला, त्यात गाणं लागलं होतं, औंध लगीन करावं पाय, म्हणून म्हातारा नाचत होतं. जसा इयरफोन जशाच तसा घालून दिला, पोरग घरी आलं पळत, आजे म्हातारा बिघडलं. ती म्हणे झालं काय? अगं आजी खरंच म्हातारा बिघडलंय. ती म्हणते झालं तरी काय? आजे म्हातारा गाणे ऐकतंय. म्हणे कोणते? म्हणे औंधा लगीन करावं पाहिजे. म्हातारी म्हणते असं येऊ दे म्हातारीला. आता मोठा दांडा काढून उंबरठ्यातच बसली. सायंकाळची वेळ झाली, साडेपाच सहा वाजले. म्हातारा बकऱ्या घेऊन आलं. रोज बकऱ्याला पाणी घेऊन म्हातारी जायची. आज म्हातारीनं रोजच्या सारखाच आवाज दिला, म्हातारे पाणी आण पाणी बकऱ्याला पाजायला. म्हातारी म्हणती पाच तूच. कदर आला होता तिला. म्हातारीला समजलं काहीतरी झालंय. म्हातारीनं बकऱ्या बांधल्या, त्यांना पाणी पाजलं. जसं घरात आला तसा म्हातारीनं पट्टाच चालू केला. म्हातारी म्हणती तरुणपणी कधी नाही सुचलं, आता लाज वाटते का असे गाणे ऐकायला? अभंग, हरिपाठ, गवळणी, काकडा, भजन असं नाही ऐकता आलं तुम्हाला, असे गाणे ऐकता तुम्ही. एवढी बोलली म्हातारी, एवढी बोलली, म्हाताऱ्याला जरा रागच आला. म्हाताऱ्यानं मोठं गाठोडं बांधलं आणि म्हातारा असं तुरु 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 निघालं. असं मंडपाच्या बाहेर गेलं म्हातारं. म्हातारी म्हणती पप्प्याचे बाप या ना परत, कशाला जातं म्हणे, मा तरुणपणी कधी एवढं बोलणं मनावर घेतलं नाही, म्हातारपणी कशाला घेता, या ना परत. म्हातारं म्हणता नाही येत मी, चाललो आता. जसं म्हातारं चाललं तुरु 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 एक किलोमीटर म्हातारं गेलं. एक किलोमीटर गेलं, मग म्हातारीच्या लक्षामध्ये आलं आता पप्प्याचा बाप काही येत नाही माघारी.
तिच्या डोक्यात होतं, म्हाताऱ्याच्या डोक्यात गाण्याचं फॅड घुसलेलं आहे. म्हातारीनं परत सूर लावला. म्हातारी काय म्हणती, जाना नहीं ओ मेरे. अजून थोडस पुढं म्हटली म्हातारी. म्हातारी म्हणती, हर पल मेरी याद तुम्हें तडपाएगी. जसं म्हाताऱ्यानं गाठोडं फेकलं तसं तू जब जब मुझको पुकारे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कधी कधी आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे की आपण संगती करतोय का न कुणाची आणि कशासाठी करतोय, का केली पाहिजे, विचार जीवनाचा काय करतोय, या संगतीतून या विचारातून आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे का याचा विचार केला पाहिजे. जीवनाचं नक्कीच आपलं सार्थक होईल, कल्याण होईल, पण कधी? तुकोबाराय म्हणतात, जेव्हा संताची संगती कराल तेव्हा, जेव्हा भगवंताला हृदयामध्ये साठवाल तेव्हा. आपल्याही सर्वांच्या हृदयामध्ये भगवंत आहे, म्हणून सर्वांनीच दोन मिनिट मी भजन पुढे म्हणते, सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणायचे. महिला, पुरुष, चष्म्यावाले, फेट्यावाले, मिशावाले, गंधावाले, सगळ्यांनीच दोन मिनिट पुढे म्हणते. तुम्ही सगळे म्हणणार ना मावशा? हो म्हणणार का? सगळ्यांनी पाठीमागे म्हणायचं. हम्म. हम्म. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. क्या बात है, जय हो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मागचे पुरुष मंडळ सगळ्यांनी म्हणायचंय, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय हो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
जय हो. हरी बोल.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.